नमस्कार सर्वांना, कसे सगळेजण? तर चला आज बनवूया आपण मस्तपैकी अशी जास्त वेळ न लागणारे आणि अशी टेस्टी होणारे असे बेसन लाडू. तर नक्की ही रेसिपी आवडली तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तर इथे बघा मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये 1 कप मी तूप ओतलेलं आहे. घी किंवा तुम्ही कोणतं डालडा टाका असेल ते पण करू शकता. आणि इथे मी 4 कप बेसन टाकलेलं आहे. तर तुम्हाला वजनी प्रमाण हवं असेल तर अर्धा किलोच्या वरतीच असेल थोडं, पण मी आता तुपाचं प्रमाण थोडं कमी जास्त होऊ शकतं, तर थोडं तरी करून त्या अंदाजाप्रमाणे, कारण बेसन कसं याच्यावरून असतं. इथे मी 1 कप तुपाला 4 कप बेसन घेतलेले. थोडं हवं असेल तर आपण थोडं वरून टाकू शकतो. इथे बघा मी 5 मिनटं याला हलवून घेणार आहे, शिजवून घेणार आहे. तर थोडं थोडं मिश्रणात तूप आपलं मिक्स होत चाललेलं आहे बघा. आणि हे आपल्याला माहिती आहे बेसन तर थोडा वेळ भाजायला लागतो, त्याचं मंद गॅसवर किंवा मीडियम गॅसवर थोडं हलवून घेत जा. तर आता बघा इथे मी 10 मिनटं झालेत बेसन भाजून, किती मस्तपैकी आपलं हे बेसन भाजत आलेलं आहे. 10 याला 15-20 मिनटं तरी चांगले बेसन भाजायला लागतं, त्या 20 ते 25 मिनटं, त्याशिवाय ते बेसन चांगलं होत नाही. तर एवढंच की थोडं हलवून हलवून आपल्याला हे बेसन हे मिक्स मिक्स करून हलवायला लागतं. इथे बघा थोडं सेपरेट व्हायला लागलं बेसन, जसं सेपरेट व्हायला लागतं तसं आपलं कुक होतं, त्याचा वास मस्त असं सुगंध यायला लागतो आणि बेसनमधून थोडं थोडं तूप असं सेपरेट व्हायला लागतं. आता माझं तर 4 वाट्यामध्ये 1 वाटी घी पूर्ण झालं, कारण घी माझं थोडं जाडसर होतं त्याच्यामुळे कसं पातळ होऊन थोडं जास्त झालं असेल. तर कसं बेसनमध्ये तुम्ही थोडं अजून थोडं तुम्हाला तुपाचा हवा असेल तर थोडं टाकू शकता, पण इथे काही मला गरज वाटली नाही. जास्त तूपवाले पण म्हणजे असे एकदम चांगले लागत नाही. ते बघा आता इथे 20 मिनटं झालेली आहेत आणि आपलं थोडं थोडं असं बेसनने सेपरेट व्हायला लागलेलं. इथे मी 2 ते 3 चमचे दूध ॲड केले, म्हणजे आपले बेसनचे लाडू हे दाणेदार होतात, असे मस्त असे तळाला वगैरे चिकटत नाही. तुम्हाला पाहिजे तर थोडं तुम्ही पाणी पण शिंपडू शकता, असं काही नाही. पाण्याचे पण हपके मारू शकता 2-3 चमचे. आणि याच्यामुळे मस्त असे टेस्टी असे बेसनचे लाडू होतात की जास्त म्हणजे असे तळाला चिकटले किंवा असे एकदम चिकट चिकट असे होत नाही. तर इथे बघा पूर्ण बेसन असं मस्तपैकी भाजून रेडी झालेलं आहे. त्याच्यासाठी पण 20 ते 25 मिनटं नक्की लागतात. आणि याला बघा मी अर्धा तास पूर्णपणे थंड करून घेतलेलं एका मोठ्या भांड्यात काढून किंवा परातीत ताटात असं पूर्ण जरा अर्धा तास तरी थंड करून घ्या आणि नंतरच त्याच्यामध्ये जेवढी आपली पिठी साखर आहे तेवढी टाका, कारण जर गरम ह्याच्यात टाकली तर परत आपलं मिश्रण पातळ होऊ शकतं. तर बघा मस्त कलर बघा किती मस्त असा आलेला आहे याला आणि मस्त असं हे झालेलं आहे. तर मी थोडं त्याचं मिक्स करून घेते आणि याच्यामध्ये वेलची पूड टाकलेली 1 चमचा.
तुम्हाला जायफळ आवडे असेल तर तेवढं ड्रायफ्रूट पण याच्यामध्ये तुम्ही पाहिजे तर कट करून टाकू शकता. तर इथे बघा मी दोन वाटी पिठी साखर घेतलेली. तर आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि मी 4 वाट्या घेतल्या होत्या बेसन, 2 वाटी आम्हाला जास्त गोड नको असतं, तर तुम्हाला अजून एखाद वाटी किंवा अर्धी वाटी पाहिजे असेल तर बघून घेऊ शकता. जेवढं गोड तुम्हाला आवडेल तेवढं तुम्ही पिठी साखर याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि ही पिठी साखर बघा मस्तपैकी अशी पिठात पूर्ण अशी मिक्स करून घेऊया. हाताने मिक्स केल्यामुळे कशी ती पूर्ण बेसनला लागते आणि जर गुठल्या वगैरे झालं तर पूर्ण बेसन तुमचं मस्त होतं. जर इथे तुम्हाला असं वाटत असेल की हे होत नाही वगैरे बेसन, तर एखाद म्हणजे तुम्ही तूप याच्यामध्ये गरम ॲड करू शकता. पण इथे बघा काहीच गरज लागत नाही, मस्तपैकी आपले बेसनचे लाडू तयार होतात. तर इथे मी काजू वरून लागले, पाहिजे तर तुम्ही त्याच्यामध्येच ड्रायफ्रूट वगैरे टाकू शकता. आणि किती मस्त अशी टेस्ट आहे, बेसनचा लाडू तयार झालेला आहे बघा. तर एवढंच की भाजायला थोडा वेळ लागतो. तुम्ही सुकं पण भाजून घेऊ शकता, पण हे तुपामध्ये भाजून अजून नंतर हे करू शकता. हे बघा किती मस्त असले बेसनचे लाडू तयार झालेले. इथे माझे 30 ते 35 लाडू रेडी झालेले होते. मस्त असे टेस्टी असे बेसन लाडू रेडी झालेत. ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आणि बघा एकदम मस्त असे आतून पण मस्त टेस्टी झाले. Thank you for watching.